राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. सब संतन की जय. हर हर महादेव. श्रीराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पार्वती पती शिव हर हर महादेव. महायोगपीठे तटे भीमरथं वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्रे समागस्ततिष्ठ महानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आज माझे मोठे भाऊ संजय हनुमंत सुतार यांचं प्रथम वर्ष श्राद्ध, प्रथम पुण्यस्मरण, त्यानिमित्ताने माझं पामराकडे ही प्रवचनरूपी सेवा आलेली आहे. प्रथम पुण्यस्मरणाचं जे प्रवचन आहे त्यामध्ये गुणांचं वर्णन केलं जातं, पुण्याचं स्मरण केलं जातं, त्यांच्याबद्दल त्यांच्याबरोबर आपण काही जे चांगले क्षण जे घालवलेले असतात त्याचं स्मरण केलं जातं. तर असो, या प्रवचनरूपी सेवेसाठी निवडलेली ओवी 5व्या अध्यायामधली 19व्या श्लोकातली 96वी ओवी आहे. भगवद्गीता म्हणा, माऊलींनी भगवद्गीतेचं मराठीमध्ये भाषांतर केलं, 56 भाषेचा उद्धार केला, अशी ही ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश्वरीमध्ये, भगवद्गीतेमध्ये भगवंताने हेच सांगितलंय की कारण का अर्जुन ज्यावेळी युद्धामध्ये आपल्याच माणसांना मारण्यासाठी, आपल्याच भावंडांना मारण्यासाठी त्याचे हात उचलत नव्हते, शस्त्र उचलत नव्हता, तो एकदम उदास झालेला की मी यांना कसं मारू. त्यासाठीही भगवद्गीता भगवंताने जी युद्धामध्ये अर्जुनाला जे संवाद सांगितले, अर्जुन आणि कृष्ण भगवंताचा जो संवाद आहे ती भगवद्गीता, आणि त्याचं सुंदर असं निरूपण माऊलींनी मराठीमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं आहे. त्याच ज्ञानेश्वरीमधली 96वी ओवी काय म्हणते? म्हणून सर्वत्र सदा सम ते आपणची अद्वैत ब्रह्म, हे संपूर्ण जाणे वर्म समदृष्टीचे. काय सांगतात आहे भगवंत? आपण जन्माला आलो कशासाठी, करतो काय, आपल्यामध्ये काय भरलेलं आहे? आणि भगवंताची खूण माऊली, भगवंताने भगवंताची स्वतःची खूण माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेली. कारण का आपला हा मनुष्य देह आहे तो सहजासहजी मिळालेला आहे का? नाही मिळालेला आहे. तो 84 लक्ष योनी फिरत फिरत आपण आलेलो आहे. आल्यानंतर सुद्धा आपण काय आहे, आपल्यामध्ये काय भरलेलं आहे, काय भरलंय आपल्यामध्ये? मी आणि माझं भरलेलं आहे. काय भरलंय? मी आणि माझं, हे माझं ते माझं, असं मी आणि माझं. मुळात मी कोण आहे याची जाणीवच आपल्याला नाही. आपण कुठून आलोय माहित नाही, आलो कशासाठी माहित नाही. या मी आणि माझं म्हणजेच काय, आपला हा जो संसार जो चाललाय तो सगळा मी आणि माझ्यामध्येच चाललेला आहे. मी केलं, मी केलं, मी केलं, हे माझं, ते माझं, ते माझं, याच्यात आपण पूर्णपणे अडकून गेलेलो आहे. मुळात संसार म्हणजे काय? आपण संसार करतो म्हणजे काय करतो? जन्मापासून मरेपर्यंत चा जो प्रवास आहे त्याला संसार असं म्हटलेलं आहे.
मी आता ओवीकडे येणारच आहे, पण त्याच्या अगोदर थोडंफार बोलतात ना कल्पना देणं, म्हणजे आयुष्यात आपण आलो कशासाठी, तर त्या संसारामध्ये आपण एवढं गुंतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्यामध्ये काय निर्माण झालेलं आहे हो, काय निर्माण झालंय? हा माझा, तो दुसऱ्याचा, म्हणजे हे काय झालं, मी आणि माझ्यामध्ये द्वैत निर्माण झालेलं आहे. पण माऊलींनी तर सांगितलेलं आहे, हे विश्वची माझे घर, अवघी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. आपण विश्वाला आपण आपलं घर म्हणतो का? आपण फक्त माझंच घर, हे माझं ते माझं, माझ्या घरात काय काय पाहिजे. आपल्या घरातला कचरा दुसऱ्याकडे जातो, जातो की नाही? कारण ते आपलं नाही, ते परक्याच आहे. आपण कशाला घर म्हणतो? घर कशाला म्हणतो? मातीच्या भिंतींना आपण घर म्हणतो. आणि माऊलींनी काय सांगितलं, हे विश्वाची माझे घर आहे की नाही? हे कधी म्हणू शकतो? जेव्हा अद्वैत स्थिती निर्माण होते, जिथं द्वैत बाद होतं तेव्हा. म्हणून ज्ञानेश्वर ही जी ओवी सांगते, म्हणून नी सर्वत्र सदा सम. म्हणून म्हणून कधी आला शब्द हा? म्हणून मी म्हणतो, मी माझे, म्हणून हा शब्द याच्यासाठी वापरला जातो ज्या वेळेस त्याचा आपण अनुभव घेतो, ज्या अनुभवाची जेव्हा प्रचिती येते आपल्याला, तेव्हा म्हणतो मी हे ऐकलेलं आहे, मी हे म्हटलेलं आहे, मी हे अनुभवलेलं आहे, मला त्याचा अनुभव आहे. तर माऊली सर्वत्र सदा सम, म्हणजे सर्वत्र सदा सम, सारखे, जिथं द्वैतच नाही. आणि आपलं कसं चाललंय, चार भिंतीला आपण काय म्हणतो, हे माझं घर आहे. पण मुळात आपलं घर कुठलं आहे? कुठलं आहे? आणि चार भिंतीला म्हणतो, आणि हा जो देह आहे ना, हेही घरच आहे, पंचमहाभूतापासून बांधलेला आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश याने हा पंचमहाभूतापासून हा देह निर्माण झालेला आहे.
त्या देहामध्ये द्वारकेचा राणा राहतोय, म्हणजेच पांडुरंग परमात्मा राहतोय चैतन्य रूपी. पण हा देह कसा आहे? कसा आहे देह? नाशवंत देह आहे. आणि त्याला तो का राहिला याच्यामध्ये? कशासाठी राहिला? की या समाजामध्ये या लोकांना हे कळावं की तुम्ही कशासाठी आलेला आहात. आणि तो देह कोणी जो देह जाणला की बाबा मी कशासाठी आलेलो आहे, तो दुसरं तिसरं कोणी नसून संत महात्मे आहेत, त्यांनी हा देह जाणला आहे, या देहाचा सदुपयोग केलाय. आपण करतो का? आपण हा देहाचे चोचले पुरवत असतो. हा जन्म मरणाती देह धर्म समरतो, पण मी कोण आहे? ममत्वाचे सूत घेण जव. मी कोण आहे? मी कुठून आलोय? मी कशासाठी आलो? मला काय करायचंय? नाही माहिती. हे जे जाणतात, याचा जे अनुभव घेतात, ते दुसरे तिसरे कोणी नसून संत महात्मे आहे, सद्गुरू आहे, सत्य गोष्टीची ओळख त्यांनी जाणलेली आहे. आणि अशा व्यक्तीने जो अनुभव घेतलाय ती एक ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आले, म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेणेची कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषती. ज्याने या गोष्टीचा अनुभव घेतलाय, मी कशासाठी आलेलो आहे, मला करायचं काय आहे, हे ज्याने जाणलं, अनुभवलं, त्याने काय केलं पाहिजे, ही समस्थिती येण्यासाठी, द्वैतबात होण्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणून जाणतेने गुरु भजिजे. सद्गुरु वाचूनी सापडेना सोय आणि धरावे ते पाय आधी आधी. कारण ही म्हणून सर्वत्र सदा सम. मी परत ओवीवर येतोय. सदा सम म्हणजे सदैव सगळे सारखे दिसले पाहिजे, भेदच नाही. ही स्थिती येण्यासाठी म्हणून जाणतेने गुरु भजिजे. ज्याला सगळं एक पाहायचंय त्याला काय केलं पाहिजे? सद्गुरू केलं पाहिजे. मग सद्गुरू कसे मिळणार हो? हा, नाही मिळत असे. अंतःकरणापासून तळमळ निर्माण झाली पाहिजे की बाबा मी आलो कशासाठी, मी करतोय काय, मला करायचंय काय. त्रिविध तापे पोळीला, संसार दुःखे दुरावला, त्रिविध तापे पोळीला, तोची अधिकारी झाला. संसार हा सुखाचा नाही, संसार दुःख मुळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस मग तळमळ आहे ना ती. मग या संसारात सुख आहे का? सुख नाही कोठे आली या संसारा. मग जर सुखच नाही मग आहे काय या संसारात? मग आलोय कशासाठी? ते जर जाणायचं असेल तर म्हणून जाणे तेने गुरु भजिजे. मग गुरु भजिजे तर गुरु काय सहज मिळणार का हो? सगळं काय मिळेल पण सद्गुरू नाही मिळत हो. सद्गुरूसाठी अंतःकरणात तळमळ वाटली पाहिजे की मला माझे सद्गुरू कसे भेटतील. माझे तुकोबारायांना सद्गुरू मिळण्यासाठी किती चिंतन केलं हो. भंडारा डोंगरावर, भामगिरी डोंगरावर, भालचंद्र डोंगरावर ध्यास केला आणि देहाची अक्षरशः आतमध्ये तहान भूक सगळी विसरली. आणि मग काय, 15 दिवसामध्ये झाला साक्षात्कार. बाबाजी सद्गुरू त्यांना भेटले. जेव्हा आपल्या अंतःकरणामध्ये तळमळ निर्माण होते तेव्हा माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आणि आपणची देव होय गुरु. देवाला सद्गुरूंच्या माध्यमातून यावं लागतं. आणि सद्गुरू जेव्हा आपल्याला बोध करतात, ओळख करून देतात मी कोण आणि गुरु गुरु करावा बळकट, धरावे त्याचे मनगट, विचारावे प्रश्न दोन, मी कोण आणि देव कोण. कारण देवा आणि माझ्यामध्ये जो मायेचा अज्ञानाचा पडदा आहे तो घालवणारे दुसरे तिसरे कोणी नसून सद्गुरूच आहे. या सद्गुरूंनी जेव्हा आपली आपल्याला ओळख करून दिली तर काय जागृत होतो? मज हृदयी सद्गुरू जेणे तारीला हा संसारू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी विवेक जागृत होतो. विवेक म्हणजे काय? इहलोकापासून परलोकापर्यंत आत्मा हा अविनाशी आहे. याला या स्थितीवर जो राहिला त्याला विवेक म्हणतात. म्हणजे हा देह आपला नाही, आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये जो नांदतोय तो एकच आहे, तेच एक सत्य आहे. आणि त्याला पाहिल्यानंतर द्वैतच राहत नाही.
देहाच्या पलीकडे जायचं आपल्याला आणि ते बघण्यासाठी एक व्यापक दृष्टी लागते. म्हणजेच आपण त्याला तिसरा डोळा म्हणतो. तो दुसरीकडे नसून भूमध्य त्रिकुटीच्या स्थानी आहे. आणि त्याला जर पाहायचं असेल त्या भूमध्य त्रिकुटीच्या स्थानी आपल्याला एकरूप व्हावं लागतं. ते एकरूप व्हायचं जे साधन आहे ते नामस्मरण आहे. ते नामाचा बोध दुसरं तिसरं कोणी देत नाही, ते सद्गुरूंपासूनच मिळतं. मग जेव्हा आपण सद्गुरूंचं स्मरण, सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं स्मरण करतो, तो देहीच विदेही अवस्था होते. तेव्हा या ओवीचं पहिलं जे प्रमाण आहे, म्हणून सर्वत्र सदा सम. जेव्हा आपण अखंड नामावर आरूढ होतो तेव्हा आपली व्यापक दृष्टी होते आणि सगळे काय दिसू लागतात, सारखे दिसू लागतात. आणि मग आपण काय आहे, अद्वैत ब्रह्म होतो. कशाने? नामाच्या स्मरणाने. देव पाहावयासी गेलो आणि देवच होऊन ठेलो. पण कधी? नामावर आरूढ राहिल्यानंतर. नाही तर आपलं नाम कसं असतं, राम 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 राम. नाही, ओठ न हले कंठ न हले, जिव्यान रटे राम राम हमारा भजन करे, हम बैठे आराम. ही स्थिती झाली पाहिजे. कारण मुखाने जर राम म्हटलं तर आपल्याला शेवटचा याचसाठी होता केला अट्टाहास आणि शेवटचा दिवस गोड व्हावा. मग शेवटचा दिवस कसा गोड होईल? कसा गोड होईल? शेवटचा दिवस गोड होण्यासाठी माणूस मरताना या मुखाने जर राम म्हटलं तर पहिलं काय जातं? मरणाच्या वेळेस काय जातं पहिलं? काय जातं? वाचा जाते. मग मुखाने राम कसं म्हणणार? श्वास चालू राहतात पण राम म्हणू शकत नाही. म्हणून भगवंत खूप कलाकार आहे, खूप उदार आहे. आपल्याला जो लाख मोलाचा देह दिलाय त्यात दोन मुख दिली आहेत भगवंताने आपल्याला, अधोमुख आणि ऊर्ध्वमुख. ऊर्ध्वमुख दिलाय सद्गुरू आपल्याला, ऊर्ध्वमुखाने शिकवतात नामाचं स्मरण. मग शेवटचा श्वास सुद्धा नामातच जातो. अखंड नामस्मरण. वाचा जरी गेली तरी श्वास चालू असतात आणि तो शेवटचा श्वास जर गेला, श्वासातच आपला जर जीव गेला तर आपण कुठं जातो?
आत्म्याशी परमात्म्याचं मिलन म्हणजे जिथून आलोय तिथं जातो, म्हणजे व्यापक रूपात आपण जातो. आतापर्यंत हा देहामध्ये आपण बांधलो होतो, जीव रूपाला होतो. जीवाचं काय होतं? व्यापक स्वरूप होतं आणि त्याच्याशी एकरूप होऊन जातो. ते आपण ती अद्वैत ब्रह्म म्हणजे असा आपल्याला अनुभव होतो. म्हणजे देव पाहावयासी गेलो आणि देवच होऊन ठेलो, हे संपूर्ण जाणे वर्म. हे जो जाणतो, कोण जाणतो, त्याची काय आहे? समदृष्टी आहे. म्हणजे तो दुसरा तिसरा कोण नसून साक्षात कोण होतो? भगवंतच होतो. पण याच्यासाठी काय? नामावर आरूढ राहणं सोपं आहे का? आपण कशावर आरूढ रे? देहावर. आजन्म मरणाची देहधर्म समोर होतो. पण मुळात आपण देहावर एवढा असतो, आपण काय करतो? देहाचे धर्म ते माझे धर्म मानत असतो. हे माझं, ते माझं, ते माझं, त्याच्यातच आपण काय झालेलं आहे? बांधलो गेलेलो आहे. पण आपल्याला काय करायचंय? देहाच्या पलीकडे जो आहे, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे अभंग, देवाची या द्वारी उभा क्षणभरी आणि तेणे मुक्तीचारी साधी आल्या. मग देवाचं द्वार सांगितलं का देवळाचं द्वार सांगितलं? कुठलं द्वार सांगितलं? मग देवाचं द्वार कुठे आहे? आता देवळात जर बसायचं म्हटलं, दिवस दिवस भेटलं तर चारी मुक्ती भेटतील का बसलं तर? नाही. देवाची या द्वारी उभा क्षणभरी आणि तेणे मुक्ती चारी साधियल्या, म्हणजे समाधी अवस्था. भूमध्य त्रिकुटीच्या स्थानी देवाचं द्वार आहे. आणि तो क्षण कुठला हो? क्षण म्हणजे ज्या आपण रोज मरतो, श्वास घेतो म्हणजे जगणं, श्वास सोडणं म्हणजे मरणं. कधी एक वेळ अशी येते की श्वास बाहेरच जात नाही. मग तो जो क्षण आहे, देवाची याद्वारे उभा श्वास भगवंताच्या नामामध्ये घेतला, तो जो क्षण आहे ना, तेव्हाच चारी मुक्ती साधी आहे, समाधी अवस्थेत. आणि त्यात जर प्राण गेला तर चारी मुक्ती. चारी मुक्ती कुठल्या आहेत? कुठल्या आहेत चारी मुक्ती? आप्पा कुठल्या आहेत चारी मुक्ती? समीपता, सलोकता, स्वरूपता आणि सायुजता, या चार मुक्ती आहेत. समीपता म्हणजे काय? देवाच्या जवळ जाणं. सलोकता म्हणजे देवाचं लोक प्राप्त होणं आणि देवाचं स्वरूपता प्राप्त होणं, देवाशी व्यापक होणं.
देवाची आधारी उभा क्षणवरी आणि तेणे मुक्तीचारी साधियल्या. परत आलं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करी. मग माऊलींनी असं का लिहिलं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा? एकदा लिहू शकले असते ना, एकदा लिहू शकले असते की नाही? दोनदा लिहिलं हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. का लिहिलं दोनदा? कारण का माऊलींच्या ओव्या खूप अभंग आहेत ना, विचार करणार आहे, खूप कठीण असतात ते. आपण सहज म्हणून जातो, पण त्यांची विचार करण्याची जी शक्ती आहे, त्यांच्या विचाराचं आकलन आपण करू शकत नाही, ते व्यापक असतं. हरिमुखे म्हणा हरिमुखे, पहिलं हरिमुखे म्हणा आहे ते हरिमुख म्हणा म्हणजे मुखाने हरिमुख म्हणा, आणि दुसरं हरिमुखे म्हणा म्हणजे मुखाने ते म्हणा ते म्हणा, पण ध्यानाला सुद्धा बसा आणि श्वासाने हरिमुखे म्हणा, नामस्मरण करा. म्हणजे काय होईल? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, मग तुमच्या पदरी जे पुण्य पडेल, पुण्याची गणना कोण पडेल. मग पुण्य कुठलं होईल? व्यापकता येईल तुमच्यामध्ये, दृष्टी व्यापक होईल, मग म्हणून सर्वत्र सदासम होईल. मग व्यापक दृष्टी झाल्यानंतर ते आपण कोण होईल? व्यापक दृष्टी ज्याचीच होती, जो स्वतः ब्रह्म होतो, म्हणजे स्वतः भगवंत होतो, त्याचे षडविकार निघून जातात. षडविकार कशाने निघून जातात? नामस्मरणाने. एक एक विकार निघून गेल्यानंतर काहीच उरत नाही, तिथे शून्य स्थिती होते, साक्षात परब्रह्म होऊन जातो. आणि हे ज्याला वर्म कळलं, मग त्याचा संसारातलं जे आहे ना, किती वेळा जन्मा यावे किती व्हावे फजित, आणि म्हणून जीव व्हायला शरण गेला विठूशी, हा जन्म मरणाचा जो फेरा आहे तो पूर्णपणे चुकून जातो. पण हे वर्म जाणे, मग या वर्म जाणलं पाहिजे. आणि वर्म दुसरं तिसरं कोणी नाही, सद्गुरू वाचूनही सापडे नसोय. तर असो, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण का की मला तिथून <laughs> हे येतात आहे, संकेत येतात आहे की आता आपलं आटपलं पाहिजे. आणि थोडंसं माझं प्रवचन, मला गोष्ट सांगता येत नाही किंवा विनोद सांगता येत नाही किंवा सध्याची परिस्थिती, मी फक्त ज्ञानच देण्याचा प्रयत्न केला. तर असो, झालेली सेवा तुम्हा सर्व संत मायबापांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देतो. आता फुलाचा आता कार्यक्रमाचे आयोजक आहेत ते सांगतील काय करायचं पुढं. हा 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 आपण आता हे लवकर ह्यांना जेवायचं आहे ना काय?